हॅलो, नमस्कार. मी सृष्टी. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहिलं पाहिजे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस आनंदाचा, सुख समृद्धीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आपण आज कोलंबी ग्रेव्ही बनवली आहे. तर ते साफ कसं करायचं ते बघूया. तर ही मी कोलंबी घेतली आहे. तर ती वरची ती टरफल असतात, जी सालं असतात त्याची, ती काढून घ्यायची आहेत आणि जो म्हणजे साफ करून घ्यायचे आहेत. आणि जे आतमध्ये जे धागा असतो ज्याचा, तर तो काढून घ्यायचा आहे, बारीक धागा. तर तो आपल्या शरीरासाठी चांगला नसतो, पोटासाठी. तर तो धागा आठवणीने काढून घ्या. आतमध्ये ब्लॅक कलरचा असतो, काही काही व्हाईटसुद्धा असतं. तर तो घाण असते ती, तर ती काढून टाकायची. तर अशा प्रकारे मी कोलंबी साफ करून घेतली आहे. तर एका बाऊलमध्ये नमक, मीठ, धनिया पावडर, हल्दी पावडर, मसाला थोडे थोडे ॲड करते कारण आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे, त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत गरम मसाला, लाल तिखट आणि हा एव्हरेस्टचा चिकन मसाला घेतला आहे. चिकन ग्रेव्हीसारखंच होतं, तर त्याच्यामुळे चिकन मसाला घेतला आहे. त्याच्यामध्ये लिंबू आणि हे साफ स्वच्छ धुवून जे प्रॉन्स घेतले होते ते प्रॉन्सला छान मसाला लावून मॅग्नेट करून मी फ्रीजमध्ये ठेवते. तर एका कढईमध्ये तेल ॲड केलं आहे, त्याच्यामध्ये लसूण, मी जेवणामध्ये लसूण जास्तीचाच वापरते, त्याच्याने गोडपणा येत नाही, छान टेस्ट लागते. कढीपत्ता, कांदा हे छान परतून घ्यायचं आहे. तर टोमॅटो ॲड करते, बारीक चिरलेला टोमॅटो तो सुद्धा ॲड करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. तर मी हळद ॲड केलीत, लाल तिखट, वाटणाचा मसाला जो आपण ओल्या खोबऱ्याचा घ्यायचा मच्छीसाठी. मच्छी जेव्हा आपण बनवतो त्यावेळेस जर ओल्या खोबऱ्याचा मसाला घेतला तर खूप टेस्टी लागतं. आणि आपण हा ग्रेव्ही लावून मसाला लावून ठेवला होता ते आपण ॲड करू. पाणी थोडंसंच टाकायचं, पाणी जास्त टाकायचं नाही आहे, आपल्याला सुकं बनवायचं आहे. हे वाटणाचा पाणी जो होता तो ॲड केला आहे आणि अशा प्रकारे मी प्रॉन्स शिजवून घेतलं आहे. वरून कोरिएंडर, कोथिंबीर ॲड केली आहे.
सो आपला कोलंबीची ग्रेव्ही रेडी आहे आणि त्याचबरोबर भाकरी खूप छान टेस्ट लागते. तर मी व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओवरती जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका. Thank you so much. तोपर्यंत बाय. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.